काल मी माझा वाढदिवस एका अनाथाश्रममध्ये साजरा केला. त्या मुलांना एवढा जास्त आनंद झाला, खूप छान. त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून आपल्याला सुद्धा आनंद वाटतो. एक क्षण आपण त्या लोकांसाठी काढूच शकतो. थोडीफार मस्ती मजाक पण झाली. त्यांनी फार माहिती सांगितली. तिथल्या सरांनी पण थोडीफार माहिती सांगितली. त्यांनी त्यांच्या परिवाराकडनं आम्हाला एक सर्टिफिकेट पण दिलं. थोडीफार आणखी सरांनी कविता वगैरे सांगितलं. मुलांनी एक गाणंसुद्धा म्हटलं. हे गाणं ऐकून अक्षरशः डोळ्यात आमच्या पाणीसुद्धा येऊन गेलं होतं. म्हटलं तर त्यांनी कोणतं गाणं? तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आगाखान पॅलेसला भेट दिली. हे येरवडा पुण्यामध्ये येते. आगाखान पॅलेस मेन म्हणजे पूर्ण गांधीजींशी रिलेटेड आहे. ज्यांना ऐतिहासिक माहिती घ्यायची असेल त्यांनी एकदा नक्की इथे भेट द्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, पूर्ण गांधीजींशी आहे. हे बघाल, थोडीफार माहिती आहे, जसं त्यांनी कोणती दांडी यात्रा पूर्ण माहिती सांगितली आहे. हे बघा, करोगे या मरोगे पूर्ण लिहिलं आहे. म्हणजे स्वातंत्र्यापासून पूर्ण कोण आले कोण गेले किती व्हॉइसरॉय होते सगळी तुम्हाला माहिती मिळते माउंट बॅटनपर्यंत. हे बघा, इथे पूर्ण माहिती लिहिली आहे. ही समाधी किंवा समाधी म्हणजे गांधीजींची नाही आहे, तर त्यांची जी पत्नी होती कस्तुरबा गांधी, त्यांची समाधी मेन इथेच आहे. हे बघा. Thank you, bye bye.